आम्हाला त्या मावशींनी घरी बोलवलं चहा प्यायला. किनारा वृद्धाश्रमाची टीम देखील आहे आणि सर्व साहित्य घेऊन आता आपण इकडे आलेलो आहे आणि आता आपण बघायला चाललोय जिथे ही घटना घडलेली आहे ते ठिकाण.
तुम्ही आता कामशेतवरून आलात का थेट?
हो सर, आम्ही आता कामशेतवरून आलो. आम्ही सर्व तयारी कालच करून ठेवली होती, कालच येणार होतो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ही आमची किनारा वृद्धाश्रमाची टीम आहे सर. आणि जिथे कुठे अशी आपत्ती आम्हाला कळते की झालेली आहे, तर तिथे आपली संस्था जाऊन नेहमी मदत करत असते आणि सर्व लोक सहभागातूनच आपण हे चालवतो.
अच्छा, मग तुम्ही बातमी कधी पाहिली होती?
ही आम्ही परवालाच तुमच्या JUNNAR TIMES या यूट्यूब चॅनलवरती आली होती आणि ती बातमी बघून लगेचच मग आम्ही निर्णय घेतला की आता थांबायला नको, आपण पहिल्यांदा त्यांना मदतीसाठी जाऊ. कारण माणूस मनाने जेव्हा खचतो ना, तेव्हा तो अर्धा निम्मा आयुष्यामधनं खूपच पडलेला असतो.
नाही पण खरंच मग तुम्ही बातमी पाहिल्याच्या नंतर काय ठरवलं?
बातमी पाहिल्यानंतर ताबडतोब त्यांच्याकडे जाण्याचं ठरवलं सर आम्ही. आणि ह्या लोकांना आपल्या मदतीची खूप गरज आहे. काय होतं की हे ठिकाण खूप लांब आहे आणि इथपर्यंत लोक पोहोचायला खूप वेळ लागेल, म्हणून आम्ही निर्णय घेतला की आपण लगेचच जाऊयात.
आता तुमची जी संस्था आहे ती काय काय कार्यरत काम करते?
आपण निराधार आजी आजोबांना इथे सांभाळ करतो आपल्या वृद्धाश्रमामध्ये आणि बाहेर सुद्धा आदिवासी पाड्यांवरती वगैरे सुद्धा आपलं काम चालतं. जिथे अगदी दुर्गम भागामध्ये मदत पोहोचत नाही अशा ठिकाणी जाऊन आपली संस्था काम करत असते आणि अनेक लोकांचे हात मदतीचे आपल्या संस्थेला मिळत असतात. अनेकदा काय होतं की बरेच जण असे भांडी, कपडे, वस्तू आपल्याकडे देत असतात आणि मग आम्ही त्या साठवून ठेवतो आणि अशा गरजेच्या वेळेस आम्ही त्या देत असतो लोकांना नेऊन.
या सावकाश. या ताई कुठे गेल्या त्या?
अरे बापरे.
आता हे काय होतं, हे यांचं घर बांधायचं होतं यांच्या डोक्यामध्ये. तर यांनी आता या ठिकाणी पैसे नसल्यामुळे अशा पद्धतीचं शेड उभं केलं होतं आणि त्यामध्ये पूर्ण यांचा संसार होता. पैसे होते ते पण जळून गेले, सोन्याचे दागिने पण जळून गेले. ते सांगतील तुम्हाला जास्त माहिती. ताई या इकडं.
आता जस्ट अशीच एक घटना घडली खडकवाडी शिवलीला सुद्धा. अगदी असंच घडलंय त्यांच्याकडे. त्यांनी देखील असं दिवा लावला होता आणि त्या संपूर्ण घर अक्षरशः जळून राख झालं त्यांचं. तर त्यांना देखील मदतीची त्यांना सुद्धा आपण मदतीचा हात दिलाय.
या ना दादा.
या मनू.
सांगा काय झालं होतं यांना सांग.
दिवा लावला होता कोपऱ्यामध्ये, दिवा लावला होता कोपऱ्यामध्ये.
हातात धरा.
देवाला आपली आंघोळ करायची, दिवा लावायचा, त्याच्यानंतर बाकीची कामं बघायची. आणि आम्ही मंडळी 7 वाजता कामाला निघून जायची कांद्यांवरती लांब लांब. कांद्यावरती निघून गेली होती दोन मुलं, रविवार होता, दोन मुलांना सुट्टी होती शाळेत, मुलं माझी एक चौथीला आहे आणि एक सहावीला आहे. तर ते नशीब ते घरामध्ये नव्हते, खेळायला बाहेर गेले होते निघून.
हो ना.
मी रानात आपला हिरडा बादोडा म्हणून तो याचायला रानात निघून गेलो.
हम्म, हम्म.
कामावरती निघून गेलो. ती आई होती, ती खाली दोन बकरे आहेत, मग बघितली आता ती बकरी ते बांधलीत मी.
हो.
ती बकरं सोडायसाठी बाहेर गेली तिथनं भावाच्या खोलीत.
या आई आहेत का तुमच्या?
हो, आई माझ्या. ते सोडायसाठी गेली तर इकडं धूर निघत होता, म्हणून ते भावाची मुलं, चुलत भावाची मुलगा, तो आईला सांगायला गेला का तुमचं वरच्या घरातून धूर निघतोय, तुमचं वरचं घर पेटलं. म्हणून ती तिकडनं येतपर्यंत भावजाईन येसपर्यंत आगीचे डोमाळे होऊ लागले. आरडाओरडा केला, इकडनं लोक जमा झाली सगळी. इकडनं एक मोटर चालू केली, इकडनं एक चालू केली, तोपर्यंत पूर्ण कुडाचं असल्यामुळे साईडनं ताडपत्र्या कागद असल्यामुळे ते जास्त पेट घेतल्यामुळे ते भात माझं होतं 70 पिशवी, ते भात जळालं. थोडंफार राहिले शिल्लक, पण दागिने होते ते डबे बिबे डबे मी ठेवले होते आज जर्मलच्या, ते वितळून पूर्ण हे वितळलेले. पैसे होते 50,000 रुपये. पोरगी माझी आजारी असते सारखी, म्हणून पैसा आपण ठेवलेला असतो.
हो का?
आणि घराचं म्हणलं आता आपलं हळूहळू नाही आपल्याला ऐपत, म्हणून ते शेड बांधला होता. तो ते शेड अशी अवस्था झाली त्याची.
खरंच अतिशय दुर्दैवी घटना ही. सर्वांनी मिळून ह्यांचं घर उभं करण्यामध्ये आपण नक्की सहकार्य करू. खूप खचून गेलेलं हे कुटुंब दिसतंय. आज जेव्हा मी हे बघते ना समोर ही राख रांगोळी झालेली, अहो हे स्वप्न असतं प्रत्येक माणसाचं, एक घर स्वतःचं उभं राहणं, आणि त्यांचं हे स्वप्न अक्षरशः मातीमध्ये मिसळलंय. खूप वाईट वाटलं ज्यावेळेस मी संदीप उतरडे सरांचा तो व्हिडिओ पाहिला आणि प्रचंड दुःख झालं. आम्ही कोणताही विचार केला नाही, पहिल्यांदा तुमच्याकडे धाव घ्यायचा मी प्रयत्न केला. काल एक कार्यक्रम होता लोकमतचा, त्यामुळे आम्ही तिकडे अडकलो होतो, म्हणून सरांना सांगितलं की आज आम्ही येतो इकडे. आणि खरंच अतिशय दुर्दैवी घटना आहे. पण एक सांगू का दादा, तुम्ही खचून जाऊ नका, कारण संदीप उतरडे सरांनी इतकं मोठं कार्य केलेलं आहे.
हो.
म्हणजे त्यांनी समाजापर्यंत तुमचा ही झालेली घटना त्यांनी पोहोचवली आणि आज तुम्हाला अनेक हात मदत इथे मिळत राहणार आहेत.
संदीप भाऊ. हो, मदत असे संस्थावाले काम सकाळी साहेब येऊन गेले, ते सांगून गेले की तुमचं घर आम्ही बांधून देऊ, तुम्ही काय घाबरू नका.
हो ना. खूप छान. हो ना.
ते आधार देतात म्हणून आम्हाला पण बरं वाटतंय. आम्ही खचलो होतो, पण आम्हाला नव्याने उभं राहण्याची हिंमत आली तुमच्यामुळे, सगळ्यांमुळे आम्हाला नव्याने उभं राहण्याची हिंमत आली.
अगदी, अगदी.
होतो त्या पायरीवरती गेलो होतो, पण आता पुन्हा मला नव्याने उभे राहण्याची हिंमत माझ्यात जुटली, माझ्या कुटुंबाला पुन्हा हे करण्यासाठी.
जी घटना घडली ना दादा, होणाऱ्या गोष्टी तर आपण थांबवू शकत नाही, पण आता ह्याच्या पुढे अशी घटना परत घडायला नको यासाठी खूप काळजी घेणं आवश्यक आहे.
हो.
आपण यांच्याकडूनच शिकूयात की एक दिवा किती घराचं म्हणजे काय करू शकतो तो. तर आपण काळजी घेऊ सर्वजण आणि आपण हे जे कुटुंबीय आहेत यांना नक्कीच आधार देऊ. आणि आज आम्ही आमच्या वृद्धाश्रमामध्ये दादा अनेक जण असे मदत करत असतात, फोन येत असतात, तुम्हाला कपडे हवेत का, भांडी हवी आहेत का, काही कॉट गाद्या अशा वस्तू हव्यात का, तर त्या आम्ही जमा करत असतो. आणि असंच सेम प्रसंग आत्ताच खडकवाडी शिवलीला एका आदिवासी बांधवांसोबत घडलेला आहे.
ती कुठे
खडकवाडी शिवली आपल्या मावळामध्ये, पवन मावळामध्ये. तर आम्ही तिकडे पवनानगरच्या साईडला खडकवाडी शिवली आहे. तर अशीच, आणि तिथे कोणालाही कल्पना नव्हती. तर ती लोकमत ह्याच्यामध्ये डिजिटल पुढारीवरती बातमी वाचली आणि तिथे आम्ही लगेच जाऊन पोहोचलो. तर ते बाबा जेवलेले सुद्धा नव्हते आणि आजींनी जे पिकवलेलं सगळं धान्य होतं ती पोती धरून बसल्या होत्या घट्ट. आणि डोळ्यास देखत त्यांचं घर जेव्हा जळत होतं ना, त्या पूर्णपणे त्या म्हणल्या की मला बाहेरच पडायचं नाही, मला इथेच जळू द्या आणि इथेच माझा मृत्यू होऊ द्या. म्हणजे त्यांना इतकं त्या भयानक याच्यामध्ये शॉकमध्ये गेल्या आणि त्यांना बरं करण्यासाठी आम्ही ताबडतोब आमच्या वृद्धाश्रमामध्ये घेऊन आलो. त्यांना तिथे मेंटली सेटल केलं आणि व्यवस्थित त्यांना करून मग 4-5 दिवसांनी घरी पाठवलं. आज कसं आहे ना, ही मानसिक तुम्हाला आजाराची देखील खूप मदत म्हणजे खूप गरज आहे. तुम्हाला लोकांनी सावरणं खूप आवश्यक आहे तुमच्या दृष्टीने. आणि ताईंचा संसार आज त्यांनी, आपण खूप कष्ट करतो. मी त्या व्हिडिओमध्ये पाहिलं, ताई रडत होत्या अक्षरशः, म्हणजे त्यांच्या डोळ्यातलं पाणी बघून माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं की आपला संसार उभा आपण कसा करतो, किती कष्ट करतो त्याच्यासाठी. आणि अशी घटना घडल्यानंतर माणूस किती खचून जाणार हो. तर संदीप उत्तरडे दादा, खरंच तुम्हाला मी खूप मनापासून धन्यवाद देते. आज तुमच्यामुळे, केवळ तुमच्यामुळे इथपर्यंत, कारण खूप लांब आहे हा भाग, म्हणजे आमच्या दृष्टीने हा खूपच लांब असा दुर्गम भाग आहे, पण आज आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो आणि ह्या अक्षरशः गरजू कुटुंबाला आपण काही फुला फुलाची पाकळी आपण मदतीचा आज हातभार लावणार आहोत.
ते जे आहेत ना, म्हणजे सकाळी 7 वाजता जायच्या, संध्याकाळी यायच्या, दिवसभर कामाला बाहेर असायच्या.
हो ना.
ते सांगतील तुम्हाला म्हणजे कसं जीवन आहे त्यांचं. सांगा ना त्यांना कसं काम वगैरे कसं काय?
कांदे लावायला जायचो आम्ही, निघोजला जायचो, निघोजला पारनेर तालुक्यामध्ये.
हो का?
सकाळी 7 वाजता घरातून गेलो का संध्याकाळी 7:30-8 वाजता घरामध्ये यायचो.
हे निघोज म्हणजे इथून लोणावळा इतकंच आहे.
बापरे, एवढ्या लांब आहे का ते? खूप लांब.
7 वाजता गेलो तसं तिथं जागेवर 9:30 9:45 वाजता जायचं, 10ला कामाला लागायचं, 4ला सुट्टी, 4 वाजता असे बसलो गाडीत का 7, 7:30, 8ला घरी यायचं.
ती मुलगी का तुमची?
हा, ती मुलगी.
आणि त्या आई, सासूबाई तुमच्या. ये बेटा ये. अजून एक मुलगा पण होता ना व्हिडिओमध्ये?
मुलगा आहे.
मुलगा पण एक आहे, शाळेत गेला. तर ही लहान लेकरं सुद्धा आज ह्यांचं भवितव्य, ये बेटा इकडे.
सगळे दप्तर काय आहे का आता?
कागदपत्र दिले होते मॅडम.
आज ह्यांचं भवितव्य उभं राहायचंय, हा भविष्य आहे यांचं. आणि ह्या दोघांचं सुद्धा वय नाही जास्त. आज आपल्या डोळ्या देखत आपल्या मुलाचा संसार असा जळून राख झाल्यानंतर त्या त्या आईच्या मनावरती काय बीतली असेल हो, त्या आईच्या मनावर काय बीतली असेल, आज ती किती हरली असेल, किती तुटली असेल मनाने. हम्म?
पण आज आई लक्षात ठेवा, कोणी अजिबात तुम्ही आता खरंच हे सर्वजण आहेत तुमच्या मदतीला, अजिबात खचून जायचं नाही, खंबीरपणे आपल्याला उभं राहायचंय. या तुम्ही आई, येता का आमच्या जवळ? या.
रडायला लागले त्यांना.
या या.
रडू नको.
रडू नका, या. आहोत आई, आम्ही सगळेजण आहोत, या. मी तुम्हाला पाहिलं, बाबांना पाहिलं व्हिडिओमध्ये. हा, अजिबात खचून जाऊ नका. हे पण किती जण आलेत. हा, आणि जे झाले त्याला काय करू शकतो आपण, पण होणार नाही अशी तर काळजी घेऊ शकतो का नाही आपण?
लेकरं माझी बाहेर गेलती म्हणून चांगलं.
हो, खरंच आहे ना. आज घरात कोणी नव्हतं म्हणून आज जीवितहानी तरी टळली म्हणायची नाही का. आज तो नशिबाचा भाग खूप मोठा आहे. आपण आपला संसार उभा करू शकतो परत, पण एखाद्याचा जीव गेला असतं तर आज काय भावात पडलं असतं सांगा ते. हा, तुम्हाला जी मदत लागेल ना ते आम्ही नक्की पोहोचवायचा ते नक्की प्रयत्न करू. हा, आणि खचू नका. या मुलीचं शिक्षण आहे, तुमचं भवितव्य आहे. तुम्हाला काही जॉब वगैरे हवा असेल किंवा तुम्हाला काही अजून इतर गोष्टी हव्या असतील तर जरूर मोकळेपणाने आमच्या समोर ती समस्या मांडा तुम्ही. आपण त्याच्यावरती नक्कीच काहीतरी पर्याय शोधून काढू.
कपडे त्याचेच कपडे.
हो, कपडे पण नव्हते का?
नाही, काय काय राहिलं नव्हतं, सगळं जळून गेलं.
माझे फक्त अंगावरती कपडे होते तेवढेच कपडे, सगळं जळून गेलं.
काय राहिलं नव्हतं.
त्याचे कपडे वापरत होतो.
मुलाली नव्हती, कोणाला नव्हती, फक्त अंगातली आपली
आता करतात मदत इकून तिकून कपडे वगैरे देतात, साड्या, कपडे देतात लोकं, भरपूर लोकं येतात.
हो ना, आता सुरू झाली ना. होईल सगळं उभं राहील. मला ह्या ठिकाणी तुमचं पक्कं घर बघायचं स्वप्न आहे माझं. आणि सर्वांनी, मी तर सर्वांना आवाहन करेन, सर्वांना मी यांच्या वतीने अक्षरशः एक रिक्वेस्ट करेन की तुम्ही सर्वांनी पुढे या आणि ह्या कुटुंबाला उभं करा. खरंच इथे जेव्हा समक्ष आपण येतो ना तेव्हा खूप वेगळं वाटतं मनाला. आणि नाही तर ह्या ताईंचा संसार ह्यांचा असा खरंच बघू नाही शकत आपण.
रडायला लागलेत आता.
आपली स्वप्न असतात घर म्हणजे, आज ते पूर्ण जाऊन राख झालंय हो.
भात बीत आमचं एकत्रच होतं ना, शेती एकत्रच करतो आम्ही. सगळे धान्य एकत्रच होतं.
हो का? धान्य पण जळालं ना तुमचं त्याच्यामध्ये?
ते तिकडे ते पाण्याने जावलं काय इकून तिकून, ते थोडस तिथं वाळत आहे. ते तिथं दोन तीन जण होते. दोघं भावांचं एकत्र होतं. ज्याची त्यांना आपला खायापुरतं घ्यायचं.
हे बघून मन सुन्न होतंय हो, खरंच अक्षरशः मन सुन्न होतंय. काय बोलावं हे सुचत सुद्धा नाही. आज बघा ना ती मांडणी, अहो किती किती स्वप्न पाहून ती मांडणी त्यांनी विकत घेतली असेल, पै पै साठवून त्यांनी ती मांडणी विकत घेतली असेल आणि आज जेव्हा तिची अशी अवस्था झाली आहे तेव्हा त्यांना काय वाटत असेल. मग हे बघा इथे हा पाटा वरवंटा, कॉटची तर बापरे सगळ्याच गोष्टींची काहीच नाही राहिलं हो, काहीच नाही राहिलं.
मुलांची खेळणी, कपडे,
सगळं सगळं.
सगळं गेलं त्याच्यामध्ये.
कोंबड्या जळाल्या, कोंबड्या जळाल्या.
आई, तुम्ही मात्र खचायचं नाही. तुम्ही धीर द्या बरं त्यांना.
तुम्ही सगळ्यांनी आदर दिला, त्याच्यामुळे आम्हाला पण जगण्याचं
तुम्ही धीर द्या.
बरं वाटलं.
म्हणजे बरं वाटलं सगळं.
हो ना.
त्याच्यामुळे खचण्याचं काय पण
काय आहे, यांच्याकडे फोन पे नंबर काहीच नाही ना, साधी लोक.
हो ना, खरंच आहे.
मदत पण लोकांना करायची होती, पण करता आली नाही.
गावकऱ्यांनी उभं राहून पाटलांनी फोन पे वगैरे ते चालू करून दिलं मला लगेच.
हा, हा, हा.
त्वरित माझं खातं पण चालू करून दिलं.
हो ना.
फोन पे अकाउंट नंबर ते त्यांनी मेसेज वगैरे टाकले सगळे पाटलांनी.
हो ना आई, खरंच तसं झालंय.
गावचे.
चला मग आता.
चालेल, चला चलू आहोत आम्ही सगळे, आपण सगळं साहित्य घेऊन येऊ. तुम्ही भावाच्या घरामध्ये हो ना.
नाही, खाली आता काय ते आणता यायचं नाही एवढं, गाडीवर येत नाही ना.
ठीक आहे, चालेल.
त्यांनी तुमच्यासाठी लांबून आणलंय, ते घ्या मग.
तिथे खाली.
हो हो, उतरून घ्या.
नाही, गाडी येईल.
नाही.
गाडी
गाडी येत नाही सर. सगळं सामानच.
ते सगळं काढा बाहेर. तर साड्या वगैरे आहेत, गाऊन आहेत काही, हे सर्व.
घ्या.
आणि हे घ्या मावशी, हे ब्लँकेट्स घ्या. तुम्ही घेऊ लागतं सगळे, काढू लागा दादा.
या.
जाड रग. ते साहित्य बांधायला वेळ नाही मिळाला म्हणून आम्ही तसंच टाकून आणलंय टेम्पोमध्ये.
हो. नाही नाही, काय हरकत नाही. भरपूर साहित्य आणलंय तुम्ही सगळं.
हो.
कपडे वगैरे.
त्यांना धान्य पण आहे त्याच्यामध्ये.
काय काय आणलंय तुम्ही आता गाडी?
आता आम्ही त्यांना साबण, ब्रश, पेस्ट, वॉशिंग पावडर, त्याच्यानंतर अंगाचे साबण वगैरे सुद्धा आणलेले आहेत. आणि साड्या आहेत, ब्लँकेट्स आहेत, जाड जाड असे ब्लँकेट्स आणलेले आहेत नवीन, हे पण आहेत. आणि स्लीपवेलच्या दोन गाद्या आणल्या आहेत, त्या देखील नवीनच आहेत. आणि असे काही टी शर्ट्स आणलेत त्यांना घालण्यासाठी. हे जे टी शर्ट्स आहेत हे नवीनच आहेत म्हणजे. आणि सगळी भांडी आणलेली आहेत महत्वाचं म्हणजे.
म्हणजे ब्लँकेट सगळे नवीन आहेत?
हो, ब्लँकेट सगळे नवीन आहेत. हे पण नवीनच आहेत, गाद्या पण नवीनच आहेत या.
हा हा
आणि भांडी बरीच आहेत, ती वापरलेली आहेत पण सगळी चांगली भांडी आहेत स्टीलची. पिंप त्याच्यामध्ये कळशी, पिंप वगैरे नवीनच आहेत. आणि ह्या काही वापरलेल्या गाद्या आणल्या आहेत कारण त्या शेतामध्ये वगैरे ते टाकू शकतील कुठेही. आणि ह्याच्यामध्ये अजून लहान काही बिस्किटं पण आणलेली आहेत मुलांसाठी. तेल वगैरे पण आहे, पोहे, तेल, डाळ, सगळंच धान्य. त्यांना साधारणपणे एक महिनाभर पुरेल एवढं धान्य आता आणलेलं आहे आपण.
संपूर्ण किराणा आणलाय तुम्ही?
हो, आम्ही सगळा किराणा म्हणजे अगदी हळद, तिखट सुद्धा आणले त्यांच्यासाठी.
आणि खुर्ची?
हो, खुर्च्या 4 आणल्या आहेत.
म्हणजे हे आश्रमात होते का खुर्च्या?
हो, आमच्या आश्रमामध्येच होत्या.
जास्ती का असं?
म्हणजे आम्ही असं आता हे तर होतं तेच आणलंय आपण सगळं.
हा, बसणार कुठं ते?
हो हो. ते गाऊन देखील नवीनच आहेत.
नवीन आहे.
हो हो.
गाऊन्स किती आणलेत?
गाऊन 4 आहेत, परकर 4 आहेत आणि बाकी साड्या तर बऱ्याच आहेत त्याच्यामध्ये. आणि हे ब्लँकेट्स आहेत, हे बेडशीट आहेत काय काही. हे बघा, हे खूप छान असे मऊ एकदम ब्लँकेट्स आहेत हे सगळे.
हो, चांगले आणले तुम्ही.
हे बघा किती छान आहे.
वरून इकडं वा, तिकडून गाडी येते.
या उशा पण वापरतील ते. हे पण घ्या जरा. एक कॉट पण आणलेली आहे लोखंडी. गव्हाचं पीठ पण आणलंय, तांदूळ आहेत.
बरंच वस्तू आणलं तुम्ही.
हो.
नमस्कार हो. बिडू साहेब या. चला बिडू साहेब, तुम्ही आले.
हे घ्या, हे घ्या दादा. नमस्कार सर.
बिडू साहेब आहे.
अच्छा, ओके.
दुपारी काय तहसीलदार साहेब आले होते का? येऊन आले. काय म्हटले तहसीलदार साहेब?
काय नाही, ते म्हणले तुम्हाला विटा आणि क्रश मी
जवळ या, जवळ या.
बिस्किट वगैरे.
मंजुरी करून घेऊ आपण, त्याच्यात काय एवढं होत नाही बा. ते म्हणले मी विटा आणि क्रश तुम्हाला अर्जंट त्वरित करतो आणि कागदपत्र सगळे काढून देतो.
जी जळाली ती सगळी पूर्तता करणार.
जळालेली, हो. पूर्तता करणार. आणि एवढं लवकर त्वरित म्हणजे करून घेणार आहे.
बिस्किट आहेत मुलांसाठी. त्याच्यामध्ये पण बिस्किट आहेत सर. ठीक ठीक आहे.
भरपूर बिस्किट आणले तुम्ही.
हो.
हे काय आहे त्यात?
हा कुकर आहे, म्हणजे भाताचा कुकर आहे. कळशात आमच्याकडे थोडं पेवर ब्लॉक लावायचं काम चालू आहे, त्याच्यामुळे थोडी धूळ बसली त्याच्यावरती. आणि काय काय भांडी जी होती स्टोरेजमध्ये तीच काढून आणली आहे. हा पिंप, परात वगैरे पण आहे. ताट ताट वाट्या. कारण चाळणी, कढई सगळंच लागणार आहे त्यांना. बादल्या पण आहेत या. जे आम्ही वापरत म्हणजे वापरत नाहीये ते आम्ही ठेवलेलं आहे, कारण बरेच जण आपल्याला देत असतात वृद्धाश्रमामध्ये साहित्य, मग आम्ही असं जमा करतो सगळं.
हा, गरजू व्यक्तींना कोणाला द्यायचं असेल तर.
हो, आणि मग त्यांना देत असतो.
याच्यामध्ये पण त्या आहेत त्या.
अच्छा.
आणि ह्याच्यामध्ये हे कप आहेत चहाचे, असे हे कप आहेत सगळे. हे घ्या.
कप आहेत का त्यात?
हो हो, ह्याच्यात कप आहेत चहाचे. आणि हे साबण आहेत, हे नीट ठेवायला लागते ना संग. ह्याच्यामध्ये काही मग आहेत. आमच्याकडे एक ग्रुप आहे, तर त्याच्यातले हे नवीनच मग आहेत. हे बघा, जागरूक वाचक कट्टा म्हणून ग्रुप आहे, तर त्याचे हे मग आहेत.
अच्छा.
मग हो, त्यांनी आपल्या आश्रमासाठी दिले होते, त्यातले काही शिल्लक होते ते आणलेत मग असे.
चहा वगैरे प्यायला. अच्छा. हे सगळे कपच आहेत?
हो हो, कप आहेत सगळे. रवा त्याच्यात, पोहे त्याच्यामध्ये पण अजून हे पा, हे पा, हे सगळं असं तेल, तुपाची बरणी,
फरसाण, बेसन, कोलगेट,
हे पा.
हळद आहे,
हे हळद,
ब्रश आहे,
शॅम्पूची पाकिटं आणली आहेत परत ह्याच्यामध्ये. आणि लहान मुलांसाठी हा जाम पण आणलाय बरोबर. हे द्या.
तूप आहे.
अरे वा.
हो, गाईचं तूप आहे ते. द्या.
काय आहे त्यात?
ह्याच्यामध्ये पोहे आहेत.
पोहे.
हो हो, हे घ्या, हे 10 एक किलो पोहे आहेत. हे घ्या.
आणि आटा आहे का तो?
हो, हे गहू आहेत आणि आटाची पिशवी तिथे आहे आतमध्ये.
नाही, गहू आहे.
हो, हा गहू आहे.
सावकाश, त्यांना मदत करा.
आणि हे तांदूळ आहेत.
हे बाजरीचं पीठ आहे.
हा, बाजरीचं पीठ. काही कडधान्य आणली आहेत मुद्दाम.
हो, दिसतात ना, उडीद वगैरे दिसतात.
आटा आहे. पोहे आहे.
त्याच्यामध्ये वांगी वगैरे आहेत ना, वांगी, बटाटे, काही भाजी त्याच्यात.
तरकारी आहे बरं का, भाजी ते बाजूला ठेवा, राहील त्या भांड्याची.
बटाटे वगैरे सगळं.
टोमॅटो,
काकडी, टोमॅटो.
हो, आणि गॅसची शेगडी आहे ती.
अरे वा.
आम्ही वापरत नव्हतो म्हणून मग ती आणली. ती चालू आहे पातेलं. आणि हे कॉट आहे. घ्या.
त्या लागल हं.
हो, घ्या.
आत काय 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 अजून सुनीता?
ते युरिन पॉट, ते नाही काय करायचं.
ताई या इकडं.
या.
ह्या बाजू.
ठीक आहे.
मन्नू.
या.
इधर ऐसे जाओ संजय, तुम पण ऐसे जाओ.
जवळपास संसारच तुम्हाला परत आणून दिला त्यांनी. काय सांगाल?
आमच्या कुटुंबासाठी या संस्थेने जे संसार मला आणून दिलेला आहे, त्यांचे मनापासून मी खूप आभार मानतो. खूप त्यांचे हे आहे, माझ्यावरती उपकार झाले खूप त्यांचे.
दादा, खरंच हात जोडू नका, हे आपलं कर्तव्य आहे. आज एका बहिणीने भावासाठी केलंय. आज ह्या ताईंचं जे दुःख आहे हे कोणीच परत घेऊ शकत नाही, पण आपण मदतीने नक्कीच फुंकर घालू शकतो त्यांच्या दुःखावरती. आम्ही अगदी छोटंसं अगदी ही मदत तुम्हाला केलेली आहे. सर्वांना माझं फक्त परत एकदा मनापासून अगदी विनंती राहील की या कुटुंबाला उभं करा. खूप खचलेलं कुटुंब आहे हे आणि आता संदीप आतरडे सरांनी जे काही इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे त्यांच्यासाठी ते नक्कीच यशस्वी होणार याची तर मला खात्रीच आहे. आणि सर्वजण तुमच्या खरंच दुःखात सहभागी आहेत सर्वजण आणि तुमची छोटीशी लेक चांगली शिकून मोठी होऊ देत आणि तिने स्वतःच्या पायावर उभं राहू देत, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
ताई, तुमचं नाव सांगा ना.
मी ॲडव्होकेट प्रीती वैद्य, मी किनारा वृद्धाश्रम कामशेतची संचालिका आहे आणि माझ्यासोबत आता आमची किनारा वृद्धाश्रमाची टीम आलेली आहे. हे गिरीश कुलकर्णी सर आहेत, सोबत हे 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 गिरीश कुलकर्णी सर आहेत. आणि
नमस्कार कुलकर्णी सर.
नमस्ते, नमस्ते.
हे संजय सर आहेत, संजय इंगळे, हे MSW आहेत आमच्या संस्थेचे. आणि हे तिवारी जी आहेत, जे आम्हाला रेल्वे स्टेशनवरती सापडलेले आहेत निराधार अवस्थेमध्ये, ते आता आम्हाला अशी मदत करत असतात आमच्याकडे येऊन. आम्ही जिथे जाऊ तिकडे ते असतात. आणि ज्या ज्या लोकांनी आपल्या वृद्धाश्रमासाठी हे साहित्य, मी कुठेही डिक्लेअर केलं नव्हतं की तुम्ही ह्यांना मदतीसाठी पुढे या वगैरे, कुठेही सोशल मीडियावर टाकलेलं नव्हतं. जे काही आमच्या वृद्धाश्रमामध्ये साहित्य आहे, जे आम्ही वापरत नाही आहोत ते आणि काही वापरतं सुद्धा साहित्य आम्ही इकडे आणलेलं आहे, तर त्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देते आणि ह्या आजीचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोचवते. आज ही आई आहे, ही खचलेली आई आहे, आपल्या मुलाचं कुटुंब जळताना तिने पाहिलंय, सर्व जे काही साहित्य त्यांचं घर जळताना पाहिलंय तिने, ती स्वतः त्याची अक्षरशः काय म्हणतात त्याला डोळ्यांनी त्यांनी तो प्रसंग पाहिला आणि तो मनामध्ये कोरला गेलेला आहे. तर तो आयुष्यामध्ये ते कधी विसरू शकणार नाही, अशी दुर्दैवी घटना आहे. पुन्हा एकदा सर्व समाज माध्यमाला मी विनंती करेन की तुम्ही सर्वांनी पुढे या आणि आज हे जरी लांब असेल तरी हे सर्व बांधव आपल्या मनाच्या जवळ आहेत. आज आपणच यांच्यासाठी उभं राहायचंय आणि कोणी कोणाची वाट बघू नका की हा येईल तो मदत करेल किंवा खूप मदत येईल का जास्त येईल. आपल्या मनाला काय योग्य वाटतं हे आपण करू आणि आपण ह्यांना नक्कीच मदतीचा हात पुढे करूयात. हां, धन्यवाद.
Thank you, thank you.
Sir, धन्यवाद.
जेवलात का?
नेक्स्ट टाइम.
जेवण झालं?
आम्ही जेवण करूनच आलो, येताना खाऊन आलोय आम्ही, पोटभर जेवलोय आणि तुम्ही खरंच thanks.
चहा ठेवलाय तेवढा चहा घ्या.
आम्ही पुढच्या तुमचं नवीन घरात चहा प्यायला येऊ बस.
चहा.
जा, चहा प्या.
चहा थोडं थोडं.
दादा, खरंच आम्ही
थोडं, एक एक घोट
अहो, घ्या आता प्रेमाने.
चहा
2 मिनिट चहा घ्या, साहेब पण आहेत.
हो.
मॅडम, हे आता तालुक्याचे गट विकास अधिकारी आहेत.
बरं. पण सर- अच्छा.
मी वडगाव मावळ होतो मॅडम.
तुम्ही मी पाहिल्यासारखं म्हणजे असं वाटतंय कधीतरी. बरं झालं सर त्यांना.
आज ZPC पण बोलून घेतले.
बरं झालं.
प्रायोगिक तत्व म्हणजे पहिलं फर्स्ट प्राधान्य हे करतोय.
करू द्या सर.